नमस्कार, Mumbai Outlook तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्यात आमरस म्हटलं की खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटतेच. मात्र बाजारात विकत मिळणारा हाच आमरस किती गलिच्छ जागेवर बनवला जातो, किती घाणेरड्या आंब्यांपासून बनवला जातो हे पाहून नक्कीच आपण आमरस खातोय की आजारपणाला आमंत्रण देतोय हा प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. Navi Mumbai तील Bonkode गावात आमरस बनविणाऱ्या एका कारखान्यावर Manseच्या वतीने धाड टाकण्यात आली. यावेळी धक्कादायक दृश्य निदर्शनास आले. Bonkode गावातील एका चाळीत अतिशय गलिच्छ जागेवर सडलेल्या आंब्यांच्या गोण्या ठेवण्यात आल्या होत्या. यात सडक्या आंब्यांपासून या ठिकाणी आमरस बनविण्यात येत होता. हे घाणेरडे आमरस Navi Mumbaiतील शहरात सर्वत्र विक्री करण्यात येत होते. रोज साधारण सहा लिटर आमरस बनवून त्याची विक्री या ठिकाणावरून करण्यात येत होती. आमरस बनविणाऱ्या कामगारांकडे ना फूड लायसन्स ना गुमास्ता लायसन्स आहे, मात्र तरीही बिनधास्तपणे आमरस बनवण्याचा कारखाना चालविण्यात येत होता. या संदर्भात मनपा प्रशासनाला कळविले असता कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. हा सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ असून या कारखान्यावर तात्काळ कारवाई करत कठोर कारवाई करण्याची मागणी Manseतर्फे करण्यात आली आहे.
मॅडम, मागणी माझी अशीच आहे की जेणेकरून लहान मुलावर आणि आपल्यावर काही कुठे असा अन्याय होऊ नये आणि ही अ, छोटे छोटे असे थंडगार पिय पिल्यानंतर लहान मुलावर खूप अ, म्हणजे त्याच्यावरती हे होतं, कारण त्यांना उलट्या होतात, त्यांना जुलाब होतात. या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसरला आम्ही फोन केला तरीसुद्धा तो आला नाही. तो बोलतो तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करूया नंतर. मग अशा प्रसंगाला आम्ही काय बोलावं? मग त्याच्यानंतर तुमचा नंबर आम्हाला भेटला पत्रकार म्हणून, तर तुम्हाला आम्ही लगेच फोन करून तुम्ही तातडीने आमच्याकडे आल्या आणि तुम्हाला ही परिस्थिती दाखवली आम्ही. तर हे बोलताना माझं एकच म्हणणं आहे का ह्याला तुम्ही पूर्णपणे बॅन करा, यांचे लायसन्स त्यांच्याकडे बिलकुल नाही. हे म्हणतात आमचं तीन महिन्याचा धंदा आहे, तीन महिने त्यांचं दोनशे लिटरचं त्यांचं दूध चालू होतो आणि तुम्ही लवकर लवकर याला बंद करावा ही आमची मागणी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण माथाडी कामगार संघटनेचा संजय शिर्के पाटील ह्या नात्याने मी तुम्हाला बोलतो.
आम्हाला अ, एका व्यक्तीचा फोन आला होता की Bonkode समतानगरच्या आतमध्ये एक फॅक्टरी सुरू आहे आ- आंब आंबा रस बनवण्याची. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण जाऊन तिथं पाहणी करू. जर पाहणी केली आम्ही तर जर आम्हाला असे दिसले की पूर्ण आंबा सडलेला आहे आणि हु- त्याच्यावर उंदीर उंदीर पण बसलेले होते. असे सगळ्या प्रकारचा आंबा इथून सडून हा रस बनवला जातोय आणि रसमध्ये जे काही गोष्टी मिळवल्या जातात हे सगळे अ, ह्यांच्या अंगावर कपडे पण नव्हते. आता ह्यांनी आता कपडे आता ह्यांनी घातले. तर बाकीच्या गोष्टी अशा सांगायच्या की जेव्हा त्या आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही ते बघितले येऊन बघितल्याच्या नंतर जी परिस्थिती आम्ही मी फेसबुक लाईव्ह पण केलं आहे, तर त्याच्यामध्ये अशा गोष्टी दिसतात की हा मुलगा मुस्लिम आहे, त्याचा आधार कार्डचा फोटो आम्ही घेतला आहे आणि त्यानं श्रीजीच्या नावानं पॅकेट ब्रँडिंग केले आणि पूर्ण मार्केटमध्ये विकतोय. कोपरखैरण्यामध्ये दिव- दिवसाला तो जवळजवळ तीन ड्रम बनवतोय, म्हणजे जवळजवळ सहाशे लिटर.
एका लिटरमध्ये चार लोक किंवा तीन लो- अं, तीन तीन लिटर लोक पितात. हे बघा, हे ते पॅकिंग आहे आणि हे- हिंदू हिंदू पॅकिंग असल्यामुळं श्रीजीच्या नावानं आणि हा जो लोगो आहे, हा लोगो मुलं लोक सहज घेणार.
सहज घेतात.
कारण इथं जर अं, मोमीन किंवा इरफान घेतला असेल तर आपण कोण घ्या- खाणार नाहीत. म्हणून ह्या गोष्टीचा पूर्ण विचार करून यांनी ही पॅकिंग घेतली. आता ह्याच्यामध्ये जी साखर वापरली जाते त्याला आम्ही आता इथे पकडला होता, तो आता इथं आता आला होता. आता ह्या पॅकिंगवाल्याला आम्ही विचारलं की हा राहतो कुठं, याचा नंबर द्यायला तो तयार नाही आहे. आणि हा जो आंबा आणला आहे हा एपीएमसी मार्केटून आंबा आंबा आणला जातोय, त्याचा आम्ही त्याला आम्ही पत्ता मागितला, तोही द्यायला तयार नाही आहे. तर हा ही ही परिस्थिती आहे आंब्याची.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की याला पूर्ण बॅन करावा, याच्यावर कारवाई करावी. आम्ही वॉर्ड ऑफिसरांना फोन केला, वॉर्ड ऑफिसरना अजून अजून तरी माणूस पाठवला नाही. मी लायसन डिपार्टमेंटला पण परवानगीला पण फोन केला, त्यांनी त्यांनी सरळ सांगितलं की ते आमचं काम नाही, ते सहाय्यक आयुक्त अं, औषध प्रशासन बघेल ठाण्या ठाणा आणि आरोग्य विभाग कोपरखैरण्याचे त्यांनाही सांगितलं राजू सिंगना, ते तेच बोलले की आमचं काम नाही, तुम्ही परवाना विभागाला फोन करा. काहीच नाही यांच्याकडे, लायसन्स बिसन काही नाही, याच्यावर कुठले कुठल्याच प्रकारची प्रिंट नाही, फक्त रस भांडार हीच प्रिंट आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आमची मागणी आहे की याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, याचं दुकान सील झालं पाहिजे कायमचं, कारण हा लोकांच्या जीवाशी खेळतोय.